नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत अळूच्या वड्या. एक वेगळ्या पद्धतीने आपण ह्या वड्या बनवणार आहोत, तर तुम्हाला देखील ह्या वड्या खूप आवडतील. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण ह्या आळू वडीचे मस्त असे बारीक तुकडे करून घेणार आहोत. याच्या ज्या ह्या शिरा असतात ह्या आपल्याला काढून टाकायचे, कारण त्या पटकन शिजत नाही. ह्या पूर्ण शिरा आपण काढून घेणार आहोत. ही जी मेन मधली शीर असते ती जास्त टणक असते, ती लवकर शिजत नाही, त्यामुळे आपण ती इथे काढून घेतोय. आता हे आपल्याला मस्त बारीक असं कट करून घ्यायचं आहे. एकदम बारीक कट करायचं आहे. कैचीच्या साहाय्याने किंवा मग तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट केलं तरी चालेल, परंतु कैचीने फार जास्त बारीक होतं मस्त असं. तर मी हे पानं अशा प्रकारे मस्त बारीक करून घेतलेले आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आता दोन चमचे तेल ॲड करूया. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले. आता इकडे मी लसूण आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालूया. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत स्पायसी हवं आहे त्यानुसार. आता जी आळूची पानं आपण कट करून घेतली आहे ती आपण यामध्ये परतायला घालूया. अगदी मंद गॅसवर आपल्याला ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. दोन चमचे पांढरे तीळ घालतीये, चिमूटभर हळदी पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घालतीये. आता हे मसाले देखील आपल्याला ह्या पानांमध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. आळूचे पानं खाताना बऱ्याच वेळा आपल्याला असं घशामध्ये तडतडल्यासारखं होतं, तर तसं होऊ नये म्हणून मी इथे चिंच भिजू घातली आहे. आता ती चिंच देखील आपल्याला यामध्ये टाकायची आहे. चिंच आणि गूळ वापरल्यामुळे आपले आळूचे पानं अशी घशात तडतड झाल्यासारखं होत नाही. आणि थोडासा गूळ, चवीनुसार मीठ घालूयात. इकडे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला ते खालीच व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पाणी टाकून व्यवस्थित पातळ असं फेटून घ्यायचं आहे. आपण यामध्ये नंतर पाण्याचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पीठ कालवतानाच यामध्ये भरपूर पाणी वापरायचं आहे. साधारण एक वाटीला मी इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये बिलकुल गाठी न राहता आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. अगदीच पातळ करायचं आहे आपल्याला हे.
तर तुम्ही बघू शकता साधारण मी हे इतपत पातळ केलेलं आहे. आता हे बॅटर आपण ह्या अळूच्या पानामध्ये ओतून देणार आहोत. आता आपल्याला हे व्यवस्थित घट्ट असं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे. आपल्याला हे तोपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत याचा असा मस्त असा गोळा तयार होत नाही. एक दोन मिनिटे आपण यावर झाकण ठेवणार आहोत. तिकडे आपले अळूवड्या व्यवस्थित शिजत आहे, तोपर्यंत आपण इकडे डिशला ग्रेस करून घेऊया. दोन मिनिटानंतर झाकण काढून बघणार आहोत. आपलं आता हे व्यवस्थित असा याचा गोळा तयार झालेला आहे. आपल्याला अगदी असाच गोळा झालेला पाहिजे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा गोळा आपण ह्या डिशमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. व्यवस्थित असा पसरवून देऊया. चमच्याने पसरवून दिल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून आपण हे व्यवस्थित असं सेट करून घेणार आहोत. आता एक पंधरा मिनिट इकडे आपल्या ह्या वड्या मस्त अशा थंड झालेल्या आहेत. एकदम इझी आपण यावर हातही ठेवू शकतोय, इतपत आपल्याला ह्या थंड हव्या आहे. आता आपण ह्या कट करून घेऊया. तर अशा प्रकारे मी ह्या व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता इथपर्यंत मी याची अशी जाडी ठेवलेली आहे. इकडे गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये वडी तळण्यासाठी तेल घेतलंय. तेलही व्यवस्थित गरम झालंय. आता आपण तेलात जेवढ्या प्रमाणात वड्या बसतील तेवढ्या वड्या टाकून घेऊया. आता ह्या आपल्याला एक साइड व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. झटपट आपण यामध्ये चटणी किंवा झाऱ्या घालणार नाहीये, म्हणजे ह्या व्यवस्थित एक साइड तळली गेली की त्यानंतरच आपण ह्या पलटी करणार आहोत. आता ह्या व्यवस्थित तळून झालेल्या आहे अगदी लाल रंगामध्ये. आता आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊया. आणि आता अशाच प्रकारे बाकी सर्व पु-, आपल्याला वड्या देखील तळून घ्यायच्या आहेत. तर इकडे आपली ही आळु वडी मस्त तळून तयार झालेली आहे. तुमच्याही तोंडाला पाणी आलेच असेल, कारण दिसतेही खूप छान आहे आणि टेस्टला देखील ही खूप मस्त झालेली आहे. तुम्ही देखील अशी आळु वडी नक्की बनवण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.